बाहेर का चालली?
सर्दी झाली तर डॉक्टरकडे जायला नको?
सर्दी खोकल्याला डॉक्टरकडे.
झोपडपट्टीत राहणाऱ्या माणसाला आजार होत नाही?
होतात ग, पण उपचार परवडत नाही ना.
आता आपल्या झोपडपट्टीत सुरू झालाय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना. म्हणजे आपल्यासारख्या शहरातल्या झोपडपट्टीत राहणाऱ्या माणसांसाठी मोफत उपचार मिळणार आहेत.
मोफत उपचार?
आणि फक्त उपचारच नाही, वैद्यकीय चाचण्या, तपासण्या सगळं तिथे, ते पण विनामूल्य.
विनामूल्य.
शहरातील सामान्य नागरिकांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घ्यायला आता असेल Maharashtra शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाचा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना. निरोगी Maharashtra चा एकच विचार.
प्रत्येकास मिळेल मोफत उपचार.
राज्यभरात सातशे दवाखान्यांची योजना, तीनशे सत्तेचाळीस दवाखाने सुरू, तीनशे त्रेपन्न दवाखाने सुरू होण्याची प्रक्रिया चालू आहे. अधिक माहितीसाठी W W W dot Arogya dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. प्रस्तुती सार्वजनिक आरोग्य विभाग, Maharashtra शासन.
Solapur आतील प्रख्यात असणारे स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनल यांच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही विविध क्षेत्रातील कार्यरत मान्यवरांचा मुंबई येथील गोल्डमॅन यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. रविवार दिनांक तेवीस जून रोजी सायंकाळी सहा वाजता हॉटेल बालाजी सरोवर येथे हा पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. यावेळी शहरातील अनेक मान्यवर मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित होते. मागील वर्षीही अशाच पद्धतीने पुरस्काराचे वितरण मोठ्या थाटात करण्यात आले होते. यंदाच्याही वर्षी Solapurkaraंनी याला भरभरून प्रतिसाद दिला. पुरस्काराच्या वेळी प्रसिद्ध असा मनोरंजनाचा फॅशन शो यावेळी सादर करण्यात आला. या फॅशन शो कार्यक्रमात Solapur सह पुणे, मुंबई सारख्या शहरातून अनेक प्रतिस्पर्धी सहभागी झाले होते. या कार्यक्रमाला प्रेक्षकांनी भरभरून दाद दिली. यानंतर सायंकाळी ठीक सात वाजता स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या वतीने पुरस्कारांचे वितरण गोल्डमॅन यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पुरस्कार प्राप्त अनिकेत कलशेट्टी, पंडित जळकोटे, कल्पना शर्मा, डॉक्टर नेहा सिंग रोडा, सचिन खरात, समर्थ ज्वेलर्सचे वेद पाठक, अनिता कोडमूर, योगेश धरणे, देवेंद्र शेटगार, राजन माने, रोहन नंदानी, युनुसभाई नदाफ, मयुरी अक्कलवाडी, मेघा क्षीरसागर आदींना वेगवेगळ्या क्षेत्रातील पुरस्कारांनी गौरवण्यात आले. मोमेंट सर्टिफिकेट, पुष्पगुच्छ असे पुरस्काराचे स्वरूप होते. यावेळी स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलचे प्रमुख योगेश वाघ, संपादक बळीराम सर्वगोड, फॅशन शोचे प्रमुख सैपन शेख, निवेदिका अनिता बुरा, नलिनी स्वामी, रेहान सय्यद, नैना वड्डो, संध्या घोडके, एस पी फोटोग्राफीचे स्वप्नील पांडव, चेतन पवार आदी उपस्थित होते.
आजच स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
अरे नाईक काकू, तुम्ही इकडे?
मग काय बेडवर असायला हवी होती की काय? हं?
म्हटलं आताच तुम्हाला हार्ट अटॅक येऊन गेला ना, म्हणून विचारलं.
अगं, Maharashtra शासनाच्या स्टेमी प्रकल्पामुळे मी आज व्यवस्थित बरी आहे.
स्टेमी प्रकल्प म्हणजे?
हृदयविकाराचा झटका आल्यानंतर त्याची चिन्ह कशी ओळखावी आणि तात्काळ औषध उपचार केले ना तर मृत्यूचे प्रमाण सुद्धा कमी होऊ शकतं. अगं, हे सगळं मला माहिती होतं आणि म्हणून उपचार केले आणि बरी झाले.
एकशे दहा रुग्णालयांत किमान दोन खाटांचे अतिदक्षता विभाग स्थापन. महात्मा ज्योतिराव फुले आरोग्यदायी योजनेअंतर्गत पाच हजार रुग्णांना अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी आणि बायपास शस्त्रक्रिया शासनातर्फे मोफत.
निरोगी Maharashtra चा एकच विचार, प्रत्येकास मिळेल मोफत उपचार.
प्रत्येकास मिळेल मोफत उपचार.
अधिक माहितीसाठी W W W dot Arogya dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. प्रस्तुती सार्वजनिक आरोग्य विभाग, Maharashtra शासन.